नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा अर्थात दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्यावेळी वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात दोन कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तर या दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम महाराष्ट्रावर येत्या 24 तासामध्ये अर्थात आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. भयंकर ढगफुटी सदृश्य पाऊस काही भागात, काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरण बदलले असून महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा पावसाचा जोर येत्या 24 तासामध्ये अर्थात आज दुपारनंतर आणि रात्री 19 ऑगस्ट 2025 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे, या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढत असल्यामुळे मुंबई, गुजरात आणि उत्तर कोकणाच्या आसपासच्या भागामध्ये नव्याने कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तर अरबी समुद्राकडील वारे मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागराकडून भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे जोर धरत आहे. त्यामुळे साहजिकच या भागातही कमी दाबाचे क्षेत्र तीव्र आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 24 तासामध्ये अर्थात 19 ऑगस्ट 2025 या तारखेला दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारच्या दरम्यान दक्षिण भारताकडे पावसाचा जोर कमी राहील. भारताच्याही पूर्व भागाकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही कांदामाल, भुवनेश्वर, जगदलपूर, रायपूर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. मात्र महाराष्ट्रात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर दुपारच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही कुरुळ, वेलाटी, सोलापूर, मंगोळी, जामगाव, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, अळंदा, होंडाला, तुगाव, मुरम तसेच नलदुर्ग, होटी, मुष्टी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर दुपारच्या दरम्यान जबरदस्त राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिवचा काही परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, अरणगाव, कुरुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णी, करकंब, शेतपल आणि भालवाणी, अकलूज, माळशिरस, बारामती, लुसुंबे, वांगीकिरण या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, विटा तसेच आटपाडी, मायानी, वडूज, नेंदाल, दहिवाडी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण कोकणाकडे आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान जबरदस्त राहील आणि दक्षिण कोकणातील कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसारी, अड्डाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मलजटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, परोळा, संगुलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, मुरगुड, बेद्री, राधानगरी, गारगोटी, कापसी, कडेगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आणि गोवा राज्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. साईगाव, कास्टोलॉक, तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली, वालपुई, पणजी, बिचेलियम, अंजुनियम, कानाकुंबी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रामगड, चांदगड, अंबोली, सावंतवाडी, महापण, कुडल अतिवृष्टीचा जोर दुपारच्या दरम्यान राहील. कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईप कासल, मालवणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कोणकेश्वर, विजयदुर्ग जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस हा विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, पूर्णगड, वडापेठ, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या बहुतांश ठिकाणी दुपारच्या दरम्यान राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, वसुटपोट, चाकदेव अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. मुसळधार पावसाची शक्यता आहे. गुहागर, मार्गव, तांबे, दाभोल, दहागाव, खेड तसेच घोगरे, पोलादपूर, मंडणगड, पाचपांडरी, कलसी, श्रीवर्धन, दिवेआगर, महाडवर्धन या भागातील मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे भोर, खेटवल्ले, शिवापूर, व्याहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण इकडे तुफान पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेटनरेल जबरदस्त स्वरूपात राहील आणि भयंकर पावसाचा अंदाज मुंबई, नवी मुंबई, पनवेल, निंजाले, बदलापूर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उंबडी, ख्रिस्तीवाडा या भागामध्ये जबरदस्त ढगफुटी सदृश्य पाऊस बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील दुपारच्या दरम्यान. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, खोटाले तसेच उंबरपाडा, पिलवी आणि तसेच खोडाला, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल तसेच पालघर, मान्नूर, कसाकुरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे काही प्रमाणात जोर बघायला मिळणार आहे. राजूर, अकोला, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी, लडाची, हर्सुल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही हलका मध्यम पाऊस असून पश्चिम आणि दक्षिणेकडे जोर जास्त राहील. श्रीगोंदा, कर्जत, करमाळा तसेच पारेगाव, सुजूर लगतचा परिसर बघितला असता मारगाव, जेजुरी, भिगवण इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे जोर काही भागामध्ये पश्चिमेकडे जास्त बघायला मिळणार आहे. पुणे, डायरी, पुनावले, चाकण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
भांबर्डे, नार्वे, राऊ इकडे मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, दौंड, मारगाव, जेजुरी, सासवड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर इकडे हलका मध्यम पाऊस दुपारच्या दरम्यान राहील. तर धाराशिवकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. धाराशिव, कामेगाव, बेंबली, येडशीपेठ, बेरबंग, पाणेगाव, बार्शी, नळदुर्ग, उर्टी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे लातूर, नांदेड बघायला हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नारखेड, पांढुर्णा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे धामणा, हिंगणा, दुतीवाडा, बुरीकोकाटे, अरवी, वडोणा, लाडगड जबरदस्त स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावरनेर, कामठी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, देवळी, कोल्हापूर आणि कलाम लगतचा परिसर बघितला असता राळेगाव, दुर्ग, पिंपरी या भागातील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. पासेवाडा, सुंदरा मुसळधार स्वरूपात राहील. भामरगडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटला मध्यम स्वरूपात राहील. देसिंग, दिगोरी, कापसी तसेच लगतचा परिसर बघितला असता दुर्गवाडा, काटी इकडे गोंदिया जिल्ह्याकडे, भंडारा जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जबरदस्त कोकण विभागामध्ये असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज. सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर, गारगोटी, पोंडा, राधानगरी तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, लोटे, चिपळूण, खेड, प्रतापगड, वाई इकडे तुफान पावसाचा अंदाजा ढगफुटीसारखा बघायला मिळणार आहे. दिवेआगर, गोरेगाव, लवासा, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर तुफान पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही जबरदस्त स्वरूपात राहील. मुंबईच्या भागामध्ये मुंबई, पनवेल, नवी मुंबई, नरेल तसेच वाडा, मनसर, नारायणगाव, अलियाने तसेच गरवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, इगतपुरी, पालघरचा बहुतांश परिसर, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे लातूर, धाराशिवलाही जोरदार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान असणार आहे. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव, उमरगा, नलदुर्ग, उटी, घाटंजी, किल्लाने जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलका मध्यम राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. कोल्हापूर, सोलापूर, सांगलीलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच हिंगोली, वाशिम इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही रात्रीच्या दरम्यान विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चकवकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी तुफान पावसाचा अंदाज राहील. पुलगाव, धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे जोरदार स्वरूपात राहील. अरबी वडवणा, लाडगडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, आसेगाव, मोझरीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तरेकडे जोर कमी राहील आणि भंडारा जिल्ह्याकडे गोथमगाव, खैरगाव, भिवापूर, पावनीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गडचिरोली, चामोर्शी, देसिंग, दिगोरी जोरदार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, सकरीटोळा, लांजीलाई तुफान पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.